नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज कुंभमेळा या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. कुंभमेळा हिंदू धर्मातील महत्त्वाचा उत्सव आहे. कुंभमेळा भारतातील चार तीर्थक्षेत्रांमध्ये पवित्र नद्यांच्या काठावर होतो. प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगम, उज्जैनमध्ये क्षिप्रा नदीचा तट, हरिद्वारमध्ये गंगा नदीचा तट आणि नाशिकमध्ये गोदावरीचा तट ही कुंभमेळ्याची चार ठिकाणे आहेत. या उत्सवासाठी देशविदेशातून लोक येतात. कुंभमेळ्यात लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. या उत्सवासाठी अनेक ऋषी, संत, सिद्धपुरुष येतात. यावेळी संपूर्ण देशात धार्मिक वातावरण असते. सहा वर्षांनी होणारा कुंभमेळा अर्धकुंभ म्हणून ओळखला जातो. बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा महाकुंभ म्हणून ओळखला जातो. कुंभमेळा हे भारतीय संस्कृती आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.